मराठवाड्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली या अतिवृष्टीमध्ये काही आमचे भगिनी धगावले त्यांनाही मी श्रद्धांजली अर्पण करतो आणि ज्या शेतकऱ्यांचं नुकसान या अतिवृष्टीमध्ये झालंय त्यांना सर्वांना तात्काळ मदत ही राज्य सरकारच्या वतीनं देण्यात येईल आणि मराठवाड्यातल्या अतिवृष्टीग्रस्त शेतकरी असेल किंवा गावकरी असेल त्याच्या पाठीशी हे सरकार निश्चितपणे उभं राहील हा विश्वास या निमित्ताने मी देऊ इच्छितो यासोबत आपल्याला कल्पना आहे की दुष्काळ हा मराठवाड्याच्या पाचवीला पुजला आहे आणि वर्षानुवर्ष दुष्काळाने होरपळणारा मराठवाडा पण रितलाय पण आपल्या सरकारने निर्णय घेतला की मराठवाड्याचा दुष्काळ हा आता आपल्याला भूतकाळ करायचा आहे एकीकडे आपण कृष्णा खोऱ्यातलं पाणी हे मराठवाड्यापर्यंत आणलं आता दुसऱ्या टप्प्यामध्ये सांगली आणि कोल्हापूरचं पुराचं पाणी हे पुन्हा उजनीपर्यंत आणून ते मराठवाड्यात आपण आणणार आहोत आणि त्याचसोबत उल्हास खोऱ्याचं चौपन्न टीएमसी पाणी हे देखील आपण मराठवाड्यामध्ये आणणार आहोत मराठवाड्याचा जो गोदावरीचं खोरं आहे जे तुटीचं खोरं आहे हे खोड त्याची तूट दूर करून या संदर्भात प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत हे पाणी पोचवण्याचं काम निश्चितपणे आपल्या सरकारच्या माध्यमातलं या ठिकाणी केलं जाईल आणि याकरता आता हे केवळ कागदावर राहिलेलं नाही तर याच्या सगळ्या मान्यता घेऊन याचा डीपीआर अंतिम टप्प्यामध्ये आहे डिसेंबर पर्यंत याचा डिक्लीआर तयार होईल आणि त्यानंतर जानेवारी मध्ये याचे टेंडर्स देखील आम्ही काढू आणि प्रत्यक्ष कामाला सुरुवात पुढच्या सहा महिन्यामध्ये या ठिकाणी आपण करणार आहोत त्यामुळे आपण जे स्वप्न बघितलं होतं की मराठवाड्यातला दुष्काळ हा भूतकाळ झाला पाहिजे त्याकडे आपण मोठ्या प्रमाणात आता काम सुरू केलं आहे गेल्या दोन वर्षामध्ये सात प्रकल्पांची घळवळणी ही आपण मराठवाड्यात केली अडतीस पॉईंट अठ्ठेचाळीस दशलक्ष घरमीटर इतका पाणीसाठा नव्याने निर्माण आपण या ठिकाणी केला यासोबत आपल्याला कल्पना आहे की सोळा सप्टेंबर दोन हजार तेवीसला संभाजीनगर येथे मंत्रिमंडळाची बैठक झाली होती अनेकांचा प्रश्न आहे की या बैठकीत झालेल्या निर्णयांचं काय झालं खरं म्हणजे त्याचा सगळा लेखाजोखा या भारतात सांगलं त्याकरता वेळ मला भरपूर लागेल तो मी माध्यमांना उपलब्ध दे करून देईल पण मी काही थर सांगू इच्छितो की त्यामध्ये घेतलेल्या निर्णयांमध्ये दृष्णेश्वर मंदिर एकसष्ट कोटी रुपये आपण दिले भवानी मंदिर पाचशे एक्केचाळीस कोटीची आपण तरतूद केली तारख आराखड्याला मंजुरी दिली मानव विकास कार्यक्रमाच्या अंतर्गत चौऱ्याण्णव बसेस दिल्या संभाजीनगरला जवळपास या ठिकाणी एकशे पंधरा त्या ठिकाणी बसेस दिल्या नऊ महामार्गावर आयटीएमएस चा जो निर्णय घेतला होता त्याची जून महिन्यामध्ये वर्कआउट दिली नऊशे सोळा अंगणवाड्यांची सुरुवात केली सव्वीस हजार पाचशे नवीन बचत गट तयार करून त्यामध्ये दोन पॉईंट सत्तर लाख महिलांना जोडलं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आदर्श शाळा योजनेच्या अंतर्गत पंच्याण्णव कोटीचा निधी वितरित केला विविध स्मारके मंदिरे याकरता दोनशे त्रेपन्न कोटी रुपये दिले तीन हजार एकशे एकवीस कोटीच्या रस्त्यांची कामं ही सुरू केली जी प्रगती पथावर आहे हायब्रिड एन्युटी मधनं सात हजार सातशे एकोणीस कोटींची कामं आपण सुरू केली बीड जिल्हा परिषद सत्तर टक्के आपण त्या ठिकाणी इमारतीचं काम पूर्ण केलं जवळपास चार लाख सिंचन विहिरीपैकी तीस हजार पूर्ण केल्या आणि एक पॉईंट चौदा लाख जेवढ्या सिंचन विहिरीची कामं आपण सुरू केली खरं म्हणजे इतकी कामं आहेत ही सगळी कामं जर मी सांगू लागलो तर यात भरपूर वेळ जाईल पण मी एवढंच सांगतो आम्ही घेतलेली या ठिकाणची जी काही मंत्रिमंडळाची बैठक होती ही केवळ एक औपचारिकता नव्हती तर त्यात घेतलेल्या एकेका निर्णयावर कारवाई करण्याचं काम हे या ठिकाणी आपल्या सरकारच्या माध्यमातून चाललेलं आहे छत्रपती संभाजीनगर सारखं आमचं जे शहर आहे या शहराच्या पिण्याच्या पाण्याकरता त्या ठिकाणी सत्तावीसशे कोटी रुपयाची योजना आपल्या सरकारने मंजूर केली आणि महानगरपालिकेचा आठशे कोटीचा हिस्सा देखील आपण या ठिकाणी भरण्याचा निर्णय घेतला आणि आपल्याला माहिती आहे आता अंतिम टप्प्यामध्ये हो त्याचं देखील काम आहे मी गेले अनेक वर्ष सांगत होतो की महाराष्ट्राच्या औद्योगिकरणाचा पुढचा टप्पा आणि पुढचं मॅग्नेट हे छत्रपती संभाजीनगर आणि जालना आणि त्यासोबत डीएमआयसीचा कॉरिडॉर होणार आहे आज ते आपल्याला सत्य होताना दिसत आहे समृद्धी महामार्गामुळे आणि या ठिकाणी डीएमआयसीमुळे आज सर्व गुंतवणूकदारांचं अतिशय महत्वाचं स्थान ज्याला आपण फेवरेट स्थान म्हणू शकतो ते आता छत्रपती संभाजीनगर झालेलं आहे मुंबईची या ठिकाणी आलेली गुंतवणूक हे दर्शवते की वेगळ्या राज्यात असलेले देखील मोठे मोठे उद्योग ते राज्य सोडून आपल्या छत्रपती संभाजीनगरला या ठिकाणी प्रिफरन्स देतात आणि आपल्याला खऱ्या अर्थानं गेल्या काही वर्षांमध्ये झालेली इन्व्हेस्टमेंट बघितली तर आता छत्रपती संभाजीनगर हे इलेक्ट्रिक व्हेकलचं ईरीचं देशाचं कॅपिटल बनतंय देशाची राजधानी बनते हे देखील मला या ठिकाणी सांगताना आनंद होतोय आज अनेक मोठ्या प्रमाणात आपण गुंतवणुकी या ठिकाणी आणल्या आणि या गुंतवणुकीच्या माध्यमातून रोजगाराची निर्मिती ही मोठ्या प्रमाणात आपण करतो आहे आणि केवळ संभाजीनगरच नाही तर यासोबत लातूरची कोच फॅक्टरी आता अंतिम टप्प्यामध्ये आहे ती सुरू होते जवळपास चौदा हजार लोकांना त्या ठिकाणी रोजगार मिळणार आहे आजच संभाजीनगरच नाही तर जसं मी सांगितलं मराठवाड्याच्या इतर भागात जे आपलं काम चाललेलं आहे आता या कार्यक्रमानंतर आम्ही बीडला जाणार आहोत आणि बीडमध्ये वर्षानुवर्षाचं मराठवाड्याचं स्वप्न या ठिकाणी बीडपर्यंत रेल्वे धावली पाहिजे अहिल्या बीड बीडपर्यंतची रेल्वे याचं आज प्रत्यक्षात स्वप्न हे पूर्ण करण्याचं काम आपल्या शासनाच्या माध्यमातून या ठिकाणी होत आहे